नमस्कार मित्रांनो, ओनली मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी आपण दरवर्षी साजरा करतो आणि त्यानिमित्त Amazonने एक खूप मोठी ऑफर आणलेली आहे, खूप मोठा सेल आणलाय, फॅशन रिपब्लिक सेल. मित्रांनो, चोवीस ते सत्तावीस जानेवारी हे चार दिवस हा सेल चालणार आहे. ऐंशी टक्क्यापर्यंत डिस्काउंट आपल्याला या सेलमधून मिळतोय. सर्वांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, लहान मुलांसाठी सर्व प्रकारचे प्रोडक्ट्स यामध्ये आपल्याला मिळतील. मित्रांनो, मी यापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता की, अ, बचत करण्याचे दहा मार्ग कोणते, तर मित्रांनो त्यापैकी एक मार्ग मी असा सांगितला होता की जर मोठमोठे सेल लागत असतील तर या सेलमधून आपण खरेदी करा, आपला बराचसा पैसा बचत होऊ शकतो. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी तात्काळ तयार केलाय की या Amazonच्या सेलचा देखील आपण उपयोग करा. मित्रांनो, Amazonचे जे प्रोडक्ट असतात ते अतिशय दर्जेदार असतात, क्वालिटेड असतात आणि महत्वाची गोष्ट म्हणजे डिस्काउंट इतका प्रचंड मिळतो की अगदी स्वस्तामध्ये मस्त वस्तू आपल्याला मिळून जाते. हे पहा, पुरुषांसाठी ऐंशी टक्क्यापर्यंत ऑफ आहे पहा क्लोथिंगमध्ये, फुटवेअरमध्ये सेव्हन्टी पर्सेंट ऑफ आहे, वॉचेसमध्ये एटी पर्सेंट, बॅकपॅक्स आहेत, सनग्लासेस आहेत, स्पोर्ट्सवेअर आहेत, खूप सारे प्रोडक्ट आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर या सेलचा फायदा घ्यायचा असेल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे निळ्या कलरची, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा, तुम्ही थेट जाल या Amazonच्या फॅशन रिपब्लिक सेलवरती आणि त्या ठिकाणाहून तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, खूप सोपं आहे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन आहे, त्यामध्ये आपण जायचंय. तिथं आपण गेल्याबरोबर आपल्याला दिसेल की कशा प्रकारे ही खरेदी आपल्याला करता येते. हे पहा मित्रांनो, महिलांसाठी क्लोथिंग एटी पर्सेंट ऑफ आहे, फुटवेअरमध्ये सेव्हन्टी पर्सेंट ऑफ आहे, वॉचेसमध्ये एटी पर्सेंट, हँडबॅग्स आहेत, गोल्ड अँड डायमंड ज्वेलरी आहे, फॅशन ज्वेलरी आहे, अगदी साठ टक्क्यापर्यंत ऑफर्स चालू आहेत. किड्स फॅशन, लहान मुलांसाठी सुद्धा फॅशनेबल आयटम्स दिलेले आहेत. हे पहा, खाली अजून काही आयटम्स आहेत. लेडीज वेअर, हे पहा, फ्युजन नावाची जी कंपनी आहे अतिशय प्रसिद्ध आहे, सेव्हन्टी पर्सेंट ऑफ. मित्रांनो, सत्तर टक्के डिस्काउंट आहे, तुम्हाला कुठेही इतका डिस्काउंट मिळणार नाही. हँडबॅग्स आहेत, पर्स आहेत. हे पहा, या ठिकाणी आपण सिल्वर ड्रॉप इयरिंग्स, अतिशय चांगले बेस्ट प्रोडक्ट्स आपल्याला हे मिळत आहेत. हे पहा, four hundred plus deals in clothing, six hundred plus deals in shoes, six hundred plus deals in bags, watches and coins, इतके सगळे डील्स मित्रांनो चालू, चालू आहेत. आणि क्लिअरन्स सेल आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे की साठ, सत्तर आणि ऐंशी टक्क्यापर्यंत ऑफर्स या क्लिअरन्स सेलच्या अंतर्गत देण्यात येत आहेत आणि याचा फायदा आपण घ्या. आपल्याकडे जर Amazonचे कुपन्स असतील तर अजूनही उत्तम आपल्याला खूप स्वस्तामध्ये ह्या सर्व वस्तू मिळणार आहेत. मित्रांनो, वॉचेसमध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. अं, नेहरू जॅकेट्स जर खरेदी करायचे असतील आपल्याला सव्वीस जानेवारी निमित्त तर साठ टक्क्यापर्यंत ऑफ आहे.
Stand out with statement kurtas, kurta दिले सेव्हन्टी पर्सेंट ऑफ. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अनेक ऑफर्स या ठिकाणी तुम्हाला दिसतील. हे पहा, महिलांसाठी फॅशन ज्वेलरी आहे टू नाईन्टी नाईन अंडर, म्हणजे तीनशे रुपयाच्या आतमध्ये ही ज्वेलरी आहे. मेकअपचं साहित्य आहे चारशे नव्याण्णवच्या आतमध्ये. बेडशीट जर खरेदी करायचे असेल तर पाचशे नव्याण्णवच्या आतमध्ये आहेत. जीन्स वगैरे आहेत पहा, जेंट्सचे जीन्स आहेत चारशे नव्याण्णवच्या आतमध्ये. अतिशय बेस्ट. साड्या जर घ्यायच्या असतील दोनशे नव्याण्णवच्या आतमध्ये आहेत. वुमन शूज तीनशे नव्याण्णवच्या आत. Polos and necks T shirts पुरुषांसाठी दोनशे एकोणपन्नासच्या आतमध्ये आहेत. मित्रांनो, अतिशय बेस्ट प्रोडक्ट्स आहेत. जर खरेदी करायची तुमची जर इच्छा असेल, तर तुम्हाला वाटतं की तुमचा पैसा वाचावा, कमी पैशामध्ये क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला मिळावे, तर तुम्ही देखील या फॅशन रिपब्लिक सेलचा नक्की फायदा उठवा. आणि त्यासाठी कसं खरेदी करायचं तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जायचंय आणि त्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा. बस त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही थेट पोहोचाल Amazonच्या वेबसाईटवर किंवा Amazonच्या ॲपवरती. त्या ॲपवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील मला विचारा. तुमच्या मित्रपरिवाराला ज्यांना ज्यांना बचत करायची त्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईबच्या शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा. म्हणजे अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळतील थेट तुमच्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये. याबरोबरच धन्यवाद, thank you.